नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी. आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
मातोश्री छबाताई दुधाळ महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचा उद्घाटन समारंभ. मातोश्री छबाताई दुधाळ महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, मरवडे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर या पतसंस्थेचा उद्घाटन समारंभ बुधवार दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त महिला व मुली दिन या शुभमुहूर्तावर दुपारी 3 वाजून 15 मिनिटांनी चेअरमन, धनश्री महिला पतसंस्था मंगळवेढा, माननीय प्राध्यापिका सौ शोभाताई काळुंगे यांच्या शुभहस्ते संपन्न होणार असून माननीय श्री प्रमोद दुर्गुडे साहेब, दुय्यम निबंधक, पंढरपूर मंगळवेढा आणि माननीय सौ नीलाताई आटकळे, चेअरमन, यशोदा महिला पतसंस्था मंगळवेढा या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय सौ पूनम मासाळ, सरपंच, ग्रामपंचायत मरवडे, माननीय सौ मीनाक्षी कुरमुत्ते, सरपंच, ग्रामपंचायत हुलजंती, माननीय सौ सावित्री मासाळ, माजी सभापती मंगळवेढा, माननीय कुमारी रोहिणीताई पवार, माजी जिल्हा परिषद सदस्या, कुमारी यशोदाताई नाईकवडे, युवा व्याख्याता, पुणे, डॉक्टर कुमारी पूनम दुधाळ, स्त्रीरोग तज्ज्ञ, मुंबई, डॉक्टर सौ शांता लवटे, भूलतज्ज्ञ, सांगोला, माननीय श्री यादप्पा माळी, माजी संचालक, दामाजी शुगर मंगळवेढा, माननीय श्री प्रकाश वनगे, व्हाईस चेअरमन, राजमाता अर्बन बँक, माननीय श्री सिद्धेश्वर रोंगे सर, माजी व्हाईस चेअरमन, माध्यमिक पतसंस्था मंगळवेढा, माननीय श्री पांडुरंग चौगुले, माजी संचालक, दामाजी शुगर, माननीय श्री अशोकराव पवार, माजी सरपंच मरवडे, माननीय श्री बसवेश्वर पाटील, माजी संचालक, दामाजी शुगर, माननीय श्री श्रीकांत दौले, सरपंच, ग्रामपंचायत भालेवाडी, माननीय श्री शिवाजीराव सावंत गुरुजी, माननीय श्री शिवाजीराव शेणवे, माजी ग्रामपंचायत सदस्य तळसंगी आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी माननीय श्री हनुमंतराव दगडू दुधाळ शेठ, युवा उद्योजक आणि सौ संगीता हनुमंतराव दुधाळ, चेअरमन यांचे आग्रहाचे निमंत्रण. स्थळ मरवडे येड्राव रोड, ग्राम सचिवालय शेजारी, मरवडे.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.